नमस्कार. रमाची खूपच चिडचिड सुरू असते. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, आता कशाला चिडचिड करतेस? एक गोष्ट लक्षात ठेव रमा, जे काही झालं ना ते दारूच्या नशेत झालं. तेव्हा लगेच रमा बोलते, हो ते मला माहिती आहे, ते तुम्ही मला सांगायची गरजच नाही. आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. पण इकडे आरोही मात्र खूप खुश असते. आरोही म्हणत असते, बाबांनी तर आईला I love you असं म्हटलं, पण आता आईची बारी. काही झालं तरी मी आईकडून सुद्धा बाबाला I love you बोलूनच घेईन. मला माहिती आहे ना त्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. ती दोघं एकमेकांशिवाय अजिबात राहू शकत नाहीत. मी आता नक्कीच त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार. आणि हे नेमकं इरावती ऐकते. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती लगेच आरोहीला म्हणते, आरोही बाळा हे काय बोलतीयस तू? आरोही बाळा तू असं काही करणार नाही आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव आरोही बाळा, या गोष्टीचा विचार तू करू नकोस. घरातली मोठी माणसं आहेत ना ती करतील. तेव्हा लगेच आरोही म्हणते, नाही, मी माझ्या आई वडिलांना एकत्र आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आणि जोपर्यंत मी त्यांना एकत्र आणत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. हे ऐकताच इरावती बोलते, तुला सांगितलेलं कळत नाही का? तू काय करतेस हे? अभ्यासात लक्ष दे. तुझं वय काय आणि तू बोलतेस काय, कळतंय का तुला? तेव्हा आरोही बोलते, पण तू अशी का बोलतेस आत्याजी? मी तर माझ्या आई वडिलांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतेय ना, मग तू तर माझं कौतुकच करायला पाहिजेस, मग तू माझ्याशी असं का वागतेस? आत्याजी बोल ना गं. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, आरोही एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे आई बाबा कधीच एकत्र येणार नाहीत. तुझी आई आता कोण होणार आहे माहिती आहे का? मालविका आंटी. तेव्हा लगेच आरोही बोलते, नको आहे मला ती मालविका आंटी माझी आई म्हणून, मला माझीच आई आई म्हणून पाहिजे. आणि तसंही आई ही आई असते, तू असं का बोलतेस? तेव्हा मात्र इरावतीचा राग अनावर होतो आणि इरावती आरोहीवरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने ओरडते, इरावती काय चाललंय तुझं? इरावती समजतंय का तुला? लहान आहे ती, तिच्यावरती हात उचलायची हिंमतच कशी काय झाली? तेवढ्यात तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय बोलतो, काय झालंय? तेवढ्यात आरोही खूपच घाबरलेली असते आणि ती अक्षयला जाऊन मिठी मारते आणि खूप रडायला लागते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आरोही आरोही बाळा काय झालं, का रडतीयस तू? आरोही बाळा बोलशील का? तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा बाबा मला आत्याजी अजिबात आवडत नाही, तिने आता मला मारण्याचा प्रयत्न केला, नशीब तिथे आई आजी आली नाही तर तिने माझं थोबाडच फोडलं असतं. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या हे सर्व काय आहे? तू आरोहीवरती हात उचललास? आत्या तू असं सर्व का केलंस मला सांग.
तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे माझं ऐकून तरी घे, मी मुद्दामून काही केलं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या मी तुला काय विचारलं, तू आरोहीवरती हात उचललास का? तेव्हा लगेच इरावती बोलते, हो उचलला, काय करणार आहेस, उचलावा लागला कारण ती चुकीचं वागतेय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आरोही बाळा तू आत जा. आणि आरोही लगेच आतमध्ये गेलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीवरती हात उचलायची? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय ती तुझीच मुलगी आहे, माझी कोणीच नाही का? अक्षय तू असं कसं काय बोलतोस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज उगाच विषयाला फाटे फोडू नकोस, मला सगळं काही समजतंय. आत्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तू माझ्या मुलीशी असं कसं काय वागू शकतेस? माझ्या मुलीशी जे काही वागलीस ना त्यासाठी तिला सॉरी तर म्हणावंच लागेल, पण तू असं का वागलीस ते मला आधी सांग. तेव्हा लगेच इरावती म्हणते, कारण ती रमा आणि तुला एकत्र आणण्याचा प्रयत्न करतीये म्हणून मला तिच्याशी असं वागावं लागलं. तिला मी आधी शांतपणे प्रेमळपणे समजावण्याचा प्रयत्न केला अक्षय, पण ती ऐकतच नाही म्हटल्यावरती मी तरी काय करणार? अक्षय तू माझ्या बाजूने विचारच करत नाहीयेस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषय बंद करा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय जर का नाही वाढवला तर बरंच होईल, प्लीज प्लीज हा विषय बंद करा. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या आज तू माझ्या आरोहीजवळ जे काही वागलीस ते पुन्हा वागायचं नाही. शेवटची वॉर्निंग देतोय मी तुला, आरोहीवरती हात उचलायचा नाही, नाहीतर तोच हात तोडेन, तुझ्या दुसऱ्या हातात देईन, विसरून जाईन की मी तुझ तू माझी आत्या आहेस. हे ऐकताच इरावती बोलते, सॉरी बाबा, चुकलं माझं, मी असं वागायला नकोच होतं. खरं सांगायचं तर मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल अक्षय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती नको त्या गोष्टींमध्ये पडतेसच कशाला, स्वतःचं बघ ना तू. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झाला, अति होतंय आता. तुम्ही जे काही बोलताय ना ते सर्व मला कळतंय, पण जरा तुमच्या बोलण्याला मर्यादा ठेवा, कारण तुमचं बोलणंच आता मला खटकायला लागलंय. मला खरंच तुमच्या बोलण्याचा खूप राग यायला लागलाय. मला कळतच नाहीये की काय करावं ते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, जा आता इथून. आणि तेवढ्यात रमा आलेली असते. त्यावेळेला रमा बोलते, काय झालं? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, जा जरा आरोहीजवळ जा, तिला तुझी गरज आहे. तेव्हा रमा बोलते, आरोहीला आरोहीला काय झालंय अक्षय, बरी आहे ना ती? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, रमा रमा घाबरू नकोस, सगळं व्यवस्थित आहे रमा, तू कशाला घाबरतेस? त्यावेळेला रमा बोलते, पण पार्वती आजी काय झालंय काय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काही नाही, अक्षयने जरा इरावतीची शाळा घेतली, कारण इरावतीने आपल्या आरोहीवरती हात उचलला. तेव्हा मात्र रमा आरोहीच्या अंगावर धावत जात बोलते, हिंमत कशी झाली तुमची माझ्या मुलीवरती हात उचलायची? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? लायकी तरी आहे का तुमची? तेव्हा लगेच इरावती बोलते, ए तू माझी लायकी काढायची नाहीसा. तेव्हा रमा बोलते, ए इरावती, शेवटचं सांगतेय, माझ्या मुलीच्या वाटेला जायचं नाही. जे माझ्यासोबत केलंस ते माझ्या मुलीच्या बाबतीत जर का करण्याचा प्रयत्न करत असशील तर वाट लावीन मी तुझी. एक आई आपल्या मुलीसाठी काहीही करू शकते तुला माहिती नाहीये. काय करेन ना ते तुला कळणार सुद्धा नाही इरावती. तेव्हा इरावती बोलते, रमा बस, अति होतंय आता. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा शांत हो, तिला जे समजवायचं ना ते मी समजावलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, ते तुम्ही समजवलं असणार, पण मला सुद्धा माझं उत्तर दिलंच पाहिजे ना, नाहीतर ही बाई डोक्यात जायची डोक्यात. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा आणि मला आता हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो. त्यावेळेला लगेच इरावती तिथून निघून जाते. तर इकडे आरोही रडत असते. त्यावेळेला रमा अक्षय तिला समजवत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला रमा अक्षयने तिची योग्य ती लायकी दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.